राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra live news.
Bhandara जिल्ह्यातील पवनी नगरपालिका निवडणुकीकरिता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे वतीने सौ विजया राजेश नंदुरकर यांच्या प्रचारार्थ माजी केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या रोड शोचे आयोजन पवनी शहरात करण्यात आले होते. भंडारा जिल्ह्यातील पवनी नगरपालिका निवडणुकीकरिता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे वतीने सौ विजया राजेश नंदुरकर यांच्या प्रचारार्थ माजी केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या रोड शोचे आयोजन पवनी शहरात करण्यात आले होते. पवनी शहरातील विविध मान्यवरांच्या घरी भेटी देत तसेच विविध ठिकाणी त्यांच्या छोटेखानी सभांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना प्रफुल्ल पटेल यांनी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे लोक आहोत. त्यांनी दिलेला संविधान हा देशातील सर्वश्रेष्ठ आहे. यावरच या देशाची राज्यघटना चालत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारी पार्टी आहे. राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवारांना निवडून द्या. आम्ही पवनी शहराचा विकासाचा चेहरा बदलू, असे आवाहन सुद्धा यावेळी मतदारांना केले. या दौऱ्यानिमित्त भंडारा जिल्हा डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष सुनील पुंडे, राष्ट्रवादीचे नेते शैलेश मयूर, संचालक चेतन डोंगरे, माजी सभापती हंसाताई खोब्रागडे, प्रकाश पचारे यांच्यासह मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं. आम्ही हिंदू मुस्लिम असा काय बघत नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जायचं. कारण म्हणून ते गाडीचं मी परत उदाहरण तुम्हाला देतो. तुम्ही एकाला सोडून दिला, एकाला घेतला, परत एक चाक नाही चाललं तर काय होईल, परत ते ऍक्सिडेंट होणार आहे. तसं विकासाचाही आहे, सामाजिक सगळ्या आपला धोरणाचा आहे. आपण एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे. आणि आज ही काय जेव्हा सेवा करील, जेव्हा गावाचा विकास होईल तेव्हा थोडी काय आहे, विकास होईल तर सर्वांचाच होणार आहे. काय एक विशिष्ट वर्गांचा होईल की नाही असं नाही आहे. ती सगळ्यांना सोबत घेऊन चालणारी एक अशी महिला आहे. आम्ही पण जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली, उमेदवारी दिली, तर मी सगळ्या या बाबतीचा विचार करून मला वाटलं की नाही, खरं अर्थानं एक शिकलेली बाई या सर्वांना न्याय करून देईल अशा एक महिलांना आपण तिकीट दिली पाहिजे, म्हणून त्यांना आम्ही उमेदवारी दिली आहे. त्यांच्यासोबत सगळ्या आमच्या उमेदवारांना दिली आहे. आणि मी तुम्हाला खात्री देतो की तुम्ही यांना निवडून द्या, त्यांच्या टीमला निवडून द्या आणि पवनीच्या जे आज विकास जे मागे पडत आहे, पवनी म्हणजे आज बघा देशाची लोकसंख्या वाढते या पवनीची घटते, ही कशी म्हणजे विसंगतता आहे? त्याचे कारण आहे पवनीचा विकास होत नाही. प्रत्येकाला वाटते काय लहान खेड्यामध्ये न अ- अविकसित गावामध्ये किती दिवस राहायचं, मग लोकांना कोणी नागपूरला जाते, कोणी भंडाराला जाते आणि त्यामुळे आपण मागे पडत आहोत. मित्रांनो, आपल्याला या परिस्थितीमधून बाहेर येऊन आपल्याला विजय प्राप्त करायची आहे आणि आमच्या नावाच आहे विजया, तर आमच्या नावाच विजय आहे. आता विजयाला आणि सोबत असलेल्या सगळ्यांना तुम्ही विजय करा एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि माझी.
Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.